आणला घ्या बाजूला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये फक्त 9 गाड्यापैकी 4 गाड्या पळतायत. त्यामध्ये इकडे 3 नंबरवरती तारळेकर आहेत, पड्याला 4 नंबरवरती अंबकर आहेत, 5 नंबरवरती तावडीकर आहेत. लढत चालू आहे, अतिशय सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली म्हाताऱ्या पक्षानं. गाडी क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी विशाल देशमुख अंबक या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
आता सुंदर गाडी पळाली, पक्षाची गाडी, सुंदर गाडी सेमीला पात्र. पक्षासोबत कोण पळा तेवढं नाव सांगाव.